पूर्ववैमनस्यातून विकास पाटील या चाळीस वर्षीय शेतकरी तरुणावर सशस्त्र हल्ल्याची घटना सायंकाळी घडली. तिघा संशयितांनी केलेल्या हल्ल्यात विकास पाटील गंभीर जखमी झाले. त्यांना दवाखान्यात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे पोर्ले तर्फ ठाणे परिसरात खळबळ उडाली असून panhala पोलीस या प्रकरणी सैन्य दलातील जवानासह दोघा संशयितांचा शोध घेत आहेत. panhala तालुक्यातील पोर्ले तर्फ ठाणे इथं विकास पाटील हे आई, पत्नी, दोन अपत्य, भाऊ अशा कुटुंबियांसह राहतात. गावानजीकच त्यांच्या मालकीचं शेत आहे. आज सायंकाळी शेतातील गोठ्यात असलेल्या जनावरांचं दूध काढण्यासाठी विकास हे आईसोबत गेले होते. परत येताना निटवडे रस्त्यावर दबा धरून बसलेल्या सैन्य दलातील युवराज गायकवाड आणि त्याच्या दोन साथीदारांनी विकासवर हल्ला केला. विकासच्या आईनं हल्लेखोरांना अडवण्याचा प्रयत्न केला, पण तोवर हल्लेखोरांनी लाकडी दांडक्यांनी हल्ला चढवून विकास पाटील यांना गंभीर जखमी केलं. दरम्यान जवळच असलेल्या कट्ट्यावर विकास भोपळे आणि त्याच्या दोन साथीदारांनी हल्लेखोरांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी तिथून पळ काढला. गंभीर जखमी अवस्थेत विकासला दुचाकीवरून घेऊन या तरुणांनी सायंकाळी साडेसातच्या सुमारास cpr मध्ये दाखल केलं. दरम्यान उपचारापूर्वीच विकास पाटील यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती पोर्ले तर्फ ठाणे या गावात पसरल्यानंतर गावात खळबळ उडाली आहे. हल्लेखोर युवराज गायकवाड याचं विकास पाटील यांच्याशी पूर्ववैमनस्य होतं. मध्यंतरीच्या काळात सैन्य दलातून सुट्टी घेऊन युवराज गायकवाड गावी आला होता. त्यावेळी काही कारणावरून त्यांच्यात वाद झाला. हा वाद मारहाणीपर्यंत पोहोचला होता. त्यातून युवराजच्या मनात विकासबाबत प्रचंड राग होता. या रागाचं पर्यवसन आज अखेर खुनी हल्ल्यात झालं. या घटनेची नोंद panhala पोलिसात झाली आहे.